स्टार्ट.
नमस्कार, मी महेश देशपांडे. मी सातारचाच आहे. सर्वप्रथम मी प्रकृती हेल्थ रिसॉर्टला रौप्य महोत्सव वर्षपूर्तीनिमित्त शुभेच्छा देतो. सातारचाच असल्यामुळं पंचवीस वर्ष मी पण हे नाव ऐकतोय, पण स्वतः कधी अनुभव घेण्याचा वेळ आलेली नव्हती. मी काही प्रकृती स्वतःच्या तब्येतीविषयी दाखवण्यासाठी वैद्य सुयोग दांडेकर यांच्याशी यांच्याशी भेटणं झालं. यांच्याकडनं काही औषध घेणं वगैरे असे प्रकार सुरू झाले. त्यावेळी त्यांनी असं रिकमेंड केलं की एकूण ह्याच्यासाठी एकदा तुम्ही पंचकर्म करून पहा, तुम्हाला याचा काय फरक वाटतो तो कळेल. माझ्यासाठी हे मी ऐकून होतो, मला हे माहिती होतं आयुर्वेदिक पंचकर्म वगैरे, पण स्वतः कधी अनुभव घेतलेला नव्हता. तो हा पहिलाच अनुभव घेण्यासाठी मी आलो. आज पाच दिवस झाले मी इथं वेगवेगळ्या प्रकारच्या थेरपीज, ट्रीटमेंट्स इथल्या थेरपिस्टकडनं घेतो आहे. मला जर व्यक्तिशः म्हणता येईल तर खूपच त्याचा उपयोग निश्चित असला पाहिजे, कारण ह्या पाच दिवसात जे काही मी फील करतो आहे ते छानच आहे. म्हणजे स्वतःच्या एकूण आरोग्यदायी माझ्या मानसिकतेत पण मला थोडासा बदल जाणवला. इथं एकूण असलेली उपचार पद्धती किंवा उपचार देणारे सगळे थेरपिस्ट किंवा इथले सगळे कर्मचारी, एकूण सगळं एक प्रकारचं इथं प्रकृती हेल्थ रिसॉर्ट एक परिवारासारखं झालं आहे. इथं आलेले जे काही इतर इथले जे काही ट्रीटमेंट्स घेण्यासाठी आलेली जी काही मंडळी आहेत ती पण खूप छान. एकूण इथला वातावरण संपूर्ण काही असलेला किंवा त्याच्या प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सोयी याचा जर विचार केला तर मी स्वतः निश्चित असं वाटतं आहे की या गोष्टी निदान वर्षातून एकदा तरी आपण घेतल्या पाहिजेत, ज्या स्वतःसाठी उपयोगी आहेत. आणि मी असं सांगेन किंवा आव्हान करीन फार तर की इतरांनी या गोष्टीची जरूर माहिती घ्यावी आणि अनुभव घ्यावा. धन्यवाद.